महाराष्ट्राच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी पाहूयात. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आणि शिवतीर्थावरती मनसेचा गुढीपाडवा मेळावा पार पडला आणि यावेळी राज ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठी घोषणा केली. देशाला खंबीर नेतृत्वाची आवश्यकता आहे, त्यामुळे नरेंद्र मोदींसाठी म्हणून महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं राज ठाकरेंनी जाहीर केलं. राज ठाकरेंनी मनसैनिकांना थेट विधानसभेच्या तयारीला लागण्याचे आदेश दिले.
या देशाला चांगल्या खंबीर नेतृत्वाची गरज आहे, ज्याच्याकडनं माझ्या अपेक्षा आहेत त्याही पूर्ण झाल्या नाहीत तर राज ठाकरेचं तोंड आहेच. पण या पुढच्या काही भविष्यासाठी, भवितव्यासाठी म्हणून खंबीर नेतृत्वाची गरज असताना म्हणून मी त्यांना सांगितलं, मला काही अपेक्षा नाही आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एन सी पी, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्यासमोर सगळ्यांसमोर जाहीर करतो. माझ्या गावागावातनं सगळ्या महाराष्ट्रामधनं आलेल्या माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना मला फक्त एकच सांगायचं आहे, विधानसभेच्या तयारीला लागा, जोरात विधानसभेच्या तयारीला लागा. पुढच्या गोष्टी पुढे आपण कसलाही विचार न करता आत्ता बांधणीचा विचार केला पाहिजे आपण. आणि त्याच्यासाठी म्हणून मी तुम्हाला महाराष्ट्रभर सगळ्या ठिकाणी भेटण्यासाठी लवकरच आपल्यासमोर येत आहे. कोणत्याही गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवू नका. मी कोणत्याही शिवसेनेचा प्रमुख अध्यक्ष काही होणार नाही. मी जे अपत्य जन्माला घातलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, याचाच मी फक्त अध्यक्ष राहणार. मग मला सांगितलं आमच्या निशाणीवरती लढा. हे रेल्वे इंजिन आहे ना, हे तुमच्या कष्टाने कमवलेलं चिन्ह आहे. माझ्याकडे आयतं आलेलं नाही, सहज आलंय चिन्ह म्हणून आता मी त्याच्यावरती लढवायचं अजिबात नाही. चिन्हावरती कॉम्प्रोमाइज होणार नाही. म्हटलं त्या राज्यसभाही नको आणि ती विधान परिषदही नको. पण या देशाला चांगल्या खंबीर नेतृत्वाची गरज आहे, ज्याच्याकडनं माझ्या अपेक्षा आहेत त्याही पूर्ण झाल्या नाहीत तर राज ठाकरेचं तोंड आहेच. पण या पुढच्या काही भविष्यासाठी, भवितव्यासाठी म्हणून खंबीर नेतृत्वाची गरज असताना म्हणून मी त्यांना सांगितलं, मला काही अपेक्षा नाही आहेत.
यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंचं महायुतीमध्ये स्वागत केलं आणि या संदर्भात त्यांनी एक्सवरती काय पोस्ट शेअर केली आहे पाहूयात. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतायत, सस्नेह स्वागत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या कुशल नेतृत्वावरती विश्वास ठेवत विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी, भक्कम महाराष्ट्राच्या उभारणीसाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीला पाठिंबा दिल्याबद्दल मी आभारी आहे. आपण सारे मिळून निश्चितच जनतेच्या आशा आकांक्षांच्या पूर्ततेसाठी संपूर्ण ताकदीनिशी संकल्पबद्ध होऊया, अशी पोस्ट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची राज ठाकरे यांच्या महायुतीला बिनशर्त पाठिंब्याच्या घोषणेनंतर. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा मनसेनं महायुतीमध्ये यावं अशी इच्छा व्यक्त केली होती. मनसे पंतप्रधान मोदींना पाठिंबा देईल असा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केला. त्यावरती राज ठाकरेंनी मोदींना बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं.
मनसेशी काही चर्चा या गेल्या काळामध्ये आमच्या झालेल्या आहेत. विशेषतः मनसेने जेव्हापासनं हिंदुत्वाचा अजेंडा घेतला तेव्हापासनं त्यांची आणि आमची एक प्रकारे जवळीक वाढली आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की श्री राज ठाकरे आणि त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही देखील महायुतीसोबत त्या ठिकाणी राहील, मोदीजींच्या सोबत राहील. मोदीजींना त्यांचा पाठिंबा असेल, अर्थात त्यांचा पक्ष आहे, त्यांना निर्णय घ्यायचा आहे, पण माझी मात्र निश्चितपणे त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे की यावेळी त्यांनी मोदीजींना पाठिंबा दिला पाहिजे.
या देशाला चांगल्या खंबीर नेतृत्वाची गरज आहे, ज्याच्याकडनं माझ्या अपेक्षा आहेत त्याही पूर्ण झाल्या नाहीत तर राज ठाकरेचं तोंड आहेच. पण या पुढच्या काही भविष्यासाठी, भवितव्यासाठी म्हणून खंबीर नेतृत्वाची गरज असताना म्हणून मी त्यांना सांगितलं, मला काही अपेक्षा नाही आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एन सी पी, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्यासमोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
तर महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंचे आभार मानले. ही शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची आहे असं एकनाथ शिंदे म्हणाले.
मी त्यांचं स्वागत करतो आणि मोदी साहेबांचं नेतृत्व आणि मोदी साहेबांच्या विकासाच्या कामाला देशाच्या प्रगतीसाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेजी यांनी महायुतीला पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
तयारी करा अशा प्रकारचा आदेश सुद्धा मनसे सैनिकांना आज राज ठाकरेंनी दिलेला आहे.
बरोबर, त्यांचाही पक्ष आहे, त्यामुळे प्रत्येक पक्षाला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे. आता पहिले लोकसभा तर होऊ द्या, लोकसभा झाल्यानंतर विधानसभेचं बोलू.
तर राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यामुळे सत्ताधारी नेत्यांनी आनंद व्यक्त केला. त्यामुळे महायुतीची ताकद बळकट होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जातोय. राज ठाकरे यांनी कालच्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणार असल्याचं जाहीर केल्यानंतर सत्ताधारी पक्षांनी आनंद व्यक्त केलाय. कालच्या मेळाव्यात राज ठाकरेंनी ही मोठी घोषणा केली आणि महायुतीच्या नेत्यांकडून सुद्धा राज ठाकरेंचं स्वागतच केलं जात आहे. मनसेमुळे महायुतीची ताकद आणखी वाढणार असल्याच्या प्रतिक्रिया येत आहेत.
मोदीजी ज्या प्रकारे या देशाचा गेल्या दहा वर्षामध्ये विकास केलेला आहे हे पाहून जे आहे हे राजसाहेबांनी देखील या ठिकाणी त्यांच्या मनसे या पक्षाकडून थेट सपोर्ट जो आहे, थेट समर्थन जे आहे हे या ठिकाणी महायुतीला जे आहे हे दर्शवलेलं आहे. मला वाटतं याच्यामुळे महायुतीची ताकद जी आहे ही अजून या ठिकाणी वाढली आणि येणाऱ्या ज्या निवडणुका सगळ्या आहेत त्या निवडणुकीमध्ये देखील जो आहे हा महायुतीला मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा देखील होईल.
त्यांच्या येण्यानं महायुतीची ताकद भक्कम झालेली दिसेल आणि नक्कीच येणाऱ्या काळात त्यांची जी गर्जना आहे, त्यांचे जे भाषणं असतील ते महाराष्ट्राला एक दिशा देणारे ठरतील आणि निकालसुद्धा महायुतीच्या बाजूनं लावणारे ते भाषणं ठरतील.
राज ठाकरे साहेबांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना जो बिनशर्त पाठिंबा दिलाय त्याचं निश्चितपणाने या ठिकाणी स्वागत आहे. कारण शेवटी जागांपेक्षा काही मिळतंय यापेक्षा माझा देश महत्वाचा आहे, तरुण पिढीचं भविष्य महत्वाचं आहे, महाराष्ट्र आणि मराठी माणूस महत्वाचा आहे. अशा प्रकारे एका व्यापक विचारातनं राज ठाकरे साहेबांनी घेतलेला निर्णय हा भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं निश्चितच स्वागतार्ह आहे.
पुढची बातमी पाहूया तर रामटेक लोकसभा मतदारसंघातील कन्हानमध्ये मोदींची प्रचार सभा पार पडणार आहे. महायुतीकडून मोदींच्या सभेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. पंतप्रधान मोदी यांच्या सभेवर पावसाचं सावट असल्यानं वॉटरप्रूफ डोम उभारण्यात आलाय. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी रामटेकच्या सभास्थळाची पाहणी केली आणि सभेसाठी एक लाखांहून अधिक नागरिक येतील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केलाय.
रामटेकमध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक जाहीर सभा आयोजित केलेली आहे आणि या सभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी संबोधित करणार आहेत. मात्र मोदींच्या या सभेवरती पावसाचं सावट असल्यामुळे एक वॉटरप्रूफ डोम उभारण्यात आलेला आहे आणि त्याच्या खाली ही सगळी सभा होणार आहे आणि पंतप्रधान मोदी हे रामटेकमध्ये येणार आहेत या सभेसाठी. ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्याची त्या सभास्थळाची पाहणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जातीनं केली, सोबत इतर मंत्रीही होते. महाविकास आघाडी म्हणजे डबे नसलेलं इंजिन अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महाविकास आघाडीवरती टीका केली. महायुतीला मोदीजींचे इंजिन असून त्याला वेगवेगळे डबे लावलेत. अनेक डब्यांमध्ये लोकांना बसायची व्यवस्था असून संपूर्ण समाजाला सोबत घेऊन आपली महायुती पुढे जाते असं फडणवीस म्हणाले. बदलापुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत महायुतीचा मेळावा पार पडला आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील आणि कल्याण मतदारसंघाचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी हा संयुक्त मेळावा आयोजित करण्यात आला होता.
आणि आपली महायुती कशी आहे? आपल्या महायुतीला मोदीजींचं इंजिन आहे, त्याला वेगवेगळे डबे आपण लावले आहेत, प्रत्येक डब्यामध्ये लोकांना बसायची व्यवस्था केली आहे. संपूर्ण समाजाला सोबत घेऊन आपली महायुती पुढे जाते. पण जी इंडी आघाडी तयार झाली आहे, महाविकास आघाडी तयार झाली आहे, इथे कोणी डब्बे नाही आहे, प्रत्येकाने स्वतःला इंजिन घोषित केलाय, कोणी डब्बा लावायलाच तयार नाही आहे. इंजिन मध्ये बसायला केवळ ड्रायव्हरला जागा असते, इंजिन मध्ये जनतेला बसायला जागा नसते. आणि हे महाविकास आघाडीचे जे इंजिन आहेत, हे प्रत्येक इंजिन वेगवेगळ्या दिशेनं चाललेलं आहे. आपली गाडी विकासाची गाडी एका दिशेनं चालली आहे आणि यांचे इंजिन वेगवेगळ्या दिशेनं चालले आहे. एक इंजिन बदलापूरकडे जाते तर दुसरं इंजिन कोल्हापूरकडे जाते, एक इंजिन सोलापूरकडे जाते तर दुसरं इंजिन नागपूरकडे जाते. आणि परिणाम असा होतो की यांची गाडी जागेवरनं हालतच नाही, हालत नाही, डुलत नाही. अशा प्रकारची इंजिन ही या ठिकाणी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीने तयार केली आहे. आणि म्हणून
आता पुढची बातमी, एकनाथ खडसे भाजपमध्ये लवकरच प्रवेश करणार आहेत. याबाबत गुलाबराव पाटील यांना विचारलं असता खडसे भाजपमध्ये आल्यावर त्यांचं स्वागतच करू असं वक्तव्य केलं. महायुतीतील कुठलीही नाराजी नसून कार्यकर्त्यांची नाराजी लवकरच दूर केली जाईल असा विश्वास गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केला.
खूप महायुतीचे घटक म्हणून एकनाथ खडसे आता महायुतीत येऊ पाहत आहेत, तुम्ही कसं त्यांचं स्वागत करणार आहे?
मला माहीत नाही, अजून त्यांचा प्रवेश झालेला नसल्यामुळे, पण आले तर स्वागतच राहील.
पण स्वागत करणं आठ दिवसात ते येणार असं सांगतायत.
आल्यावरच ना समजेल ना.
आज
नाराजी असते आणि त्या नाराजी काय आहेत हे पण सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. कार्यकर्त्यांच्या नाराजी दूर करण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी चर्चा करण्यात आली.
मग त्यावरती काही झालं का काही चर्चा की
चर्चा करण्यात आली नाराजी दूर करण्याची.
नाराजी दूर झाली तुमची?
आमची नाराजी नाही आहे, कार्यकर्त्यांची नाराजी आहे. ते एकाच विचाराचे असल्यामुळे शिवसेनेच्या विचाराचे ते पूर्वी होते, म्हणजे भगव्या विचाराचे होते, त्यामुळे सगळ्यांना वाटत होतं की राजसाहेब हे त्या विचाराशी पुन्हा यावे, त्यामुळे ते आल्यामुळे निश्चितपणाने महायुतीचा फायदा होणार आहे.
तुम्ही स्वागत करताय त्यांच्या निर्णयाचं?
निश्चित स्वागत करतोय. एक ठाकरे आमच्याकडे येत आहेत.
खूप उशीर उशीर झाला असं वाटतंय त्यांना.
नाही, आज ज्या वेळेस यायला गरज होती त्यावेळेस ते निश्चितपणाने आले, त्यामुळे त्यांचं स्वागत करतो.
महायुतीबाबत सर्वात मोठी बातमी ती म्हणजे महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. अशातच गिरीश महाजनांनी राज्यामध्ये पाच ते सहा ठिकाणी अशाच पद्धतीनं वाद असून तीनही पक्षांचे नेते एकत्रित बसून हा तिढा सोडवतील असा विश्वास व्यक्त केला. महायुतीमध्ये कुठलीही नाराजी नसून सर्व पक्ष महायुतीत सोबत असल्याचं महाजन म्हणाले.
जळगावच्या दोन्ही जागा आम्हाला अतिशय मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचं आहे, म्हणजे आम्ही कदाचित महाराष्ट्रामध्ये रेकॉर्डही करू अशी आमची स्थिती या ठिकाणी आहे. तीन मंत्री तिन्ही आमच्या युतीमध्ये जे मुख्य घटक आहेत, मग शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि भाजप, आम्ही तिघही या ठिकाणी मंत्री या ठिकाणी आहोत. अकरापैकी दहा आमदार आमचे या ठिकाणी आहेत, एम एल सी आमचे आहेत, दोन्ही खासदार आमचे आहेत, जिल्हा परिषद आमची आहे, बँक आमची आहे, दूध संघ आमचा आहे आणि म्हणून अतिशय चांगली अनुकूल परिस्थिती या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये दोन्ही लोकसभेच्या जागेसाठी आमची आहे. महायुतीचा मेळावा या ठिकाणी दोन्ही मतदारसंघाचा होणार आहे आणि बावीस तारखेला आम्ही फॉर्म भरणार आहोत, उमेदवारी अर्ज भरणार आहोत दोन्ही उमेदवारांचा, स्मिताताईंचा पण आणि रक्षाताईंचा पण. आणि मला वाटतं त्या दिवशीच तुम्ही बघाल गर्दी आणि फॉर्म भरायला आलेले सगळे आमचे कार्यकर्ते, त्यावरून आपल्या लक्षात येईल की आम्ही किती मताधिक्य या ठिकाणी घेऊ. पाच सहा ठिकाणी अजूनही उमेदवार कोण याबाबत साशंकता आहे. तपासतात आमचे सगळे नेते आहेत, तिन्ही पक्ष आहेत, जागा कुणाला सुटेल, उमेदवार कोण असेल या बाबतीमध्ये आमचे ज्येष्ठ नेते आहेत, म्हणजे एकनाथजी आहेत, देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, हे या बाबतीमध्ये निर्णय करतील. आणि निर्णय नाही झाला तर वरती शेवटी आमचं पार्लमेंटरी बोर्ड आहे, अमितभाई आहेत, नड्डाजी आहेत, हे या बाबतीमध्ये विचार करतील. पण निश्चित आम्ही सगळे एकत्रितपणे लढतो आहोत, आमच्यामध्ये कुठेही दुमत नाही आहे.
गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा मुद्दा चर्चेत आला होता. कुणाला किती जागा मिळणार याबाबत अनेक अंदाज बांधले जात होते आणि काल अखेर महाविकास आघाडीचं जागा वाटप जाहीर झालं.
गुढीपाडव्याचा मुहूर्त साधून महाविकास आघाडीनं लोकसभेचं जागा वाटप जाहीर केलं. या जागा वाटपात उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत. शिवसेना उबाठा गटाला एकवीस जागा, काँग्रेसला सतरा जागा, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला दहा जागा मिळाल्या आहेत.
शिवसेना एकवीस, काँग्रेस पक्ष सतरा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दहा जागांवर लढत आहे आणि अत्यंत या जागांचं वाटप हे अत्यंत खेळीमेळी सहजरित्या झालेलं आहे.
उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, ईशान्य मुंबई, हातकणंगले, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, कल्याण, पालघर, नाशिक, शिर्डी, जळगाव, धाराशिव, परभणी, छत्रपती संभाजीनगर, सांगली, बुलढाणा, हिंगोली, यवतमाळ आणि मावळ हे मतदारसंघ मिळाले आहेत.
एक क्षण असा येतो की त्यावेळेला एकमेकाला समजून घेऊन जागा वाटप जाहीर करून प्रत्यक्ष निवडणूक जिंकण्याची तयारी सुरू करावी लागते आणि तो क्षण आता आज आलेला आहे. सर्वांच्या मनातल्या शंकांना आजच्या ह्या पत्रकार परिषदेतून उत्तरं मिळाली असतील.
तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेसच्या वाट्याला नंदुरबार, धुळे, अकोला, नागपूर, अमरावती, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर यासह नांदेड, जालना, पुणे, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, रामटेक, उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई या जागा मिळाल्या आहेत.
जी लढाई काँग्रेसने सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये जे आमचं इंडिया आघाडी आहे, आमचं राज्यामध्ये महाविकास आघाडी आहे, जागा वाटपाचा हा तिढा जो आहे हाच आम्ही आज संपुष्टात आणलेला आहे. मोठं मन करून आमच्याही कार्यकर्त्यांनी देशामध्ये भाजपचं सरकार आणि नरेंद्र मोदीचं सरकार हे सत्तेतून बाहेर काढण्याच्या दृष्टिकोनातला एक प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे.
sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बारामती, शिरूर, सातारा, भिवंडी, दिंडोरी, माढा, रावेर, वर्धा, अहमदनगर दक्षिण आणि बीड अशा दहा लोकसभेच्या जागा मिळाल्या आहेत.
अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्यापैकी एकाही जागेवर आता मात्र होईल ते मतभिन्नता नाही, लोक एकमतता आहे. त्यामुळे ते सांगली असेल किंवा आणखी काय असेल, याचं जे वाचन केलं त्या सगळ्याचा निर्णय एकमताने झालेला आहे.
गेल्या दोन महिन्यांपासून महाविकास आघाडीत लोकसभेच्या जागा वाटपावर चर्चा सुरू होती. काही जागांवरून महाविकास आघाडीतल्या पक्षांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू होती. मात्र काही जागांवर तडजोड करावी लागली. महाविकास आघाडीचं जागा वाटप जाहीर झालं असलं तरी आगामी काळात संभाव्य बंडखोरी आणि नाराजी रोखण्याचं आव्हान महाविकास आघाडीच्या नेत्यांसमोर असणार. Bureau report, news eighteen Lokmat.
यावेळेला एक मोठी बातमी येते. छत्तीसगडमधल्या दुर्ग जिल्ह्यामध्ये मंगळवारी रात्री एक बस खाणीमध्ये कोसळल्यानं चौदा जणांचा मृत्यू झालाय, तर बारापेक्षा जास्त जण जखमी झालेत. जखमींमधील पाच जणांची प्रकृती चिंताजनक आहे. बचाव कार्य सुरू असल्यानं मृतांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. तब्बल चाळीस कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या या बसच्या चालकाचं बसवरचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला. माहिती मिळताच पोलिसांचं राज्य आपत्ती निवारण दलाचं बचाव पथक घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी मदत कार्य सुरू केलंय. अंधार असल्यामुळे बचाव कार्यात अडथळा येत होता. अधिक माहितीसाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांच्याकडे. महेश, कधी झालेला हा अपघात आहे, काय आत्ताचे अपडेट्स आहेत?
दुर्ग जिल्ह्यात केडिया डिस्टलरी आहे. या डिस्टलरीत काम करणाऱ्या पन्नास कर्मचाऱ्यांना घेऊन ही बस निघाली होती. काल संध्याकाळी उशिराच्या सुमारास हा अपघात घडलेला आहे. खुमरी खापा हा या भागात एक मुरुमाची खाण आहे, पन्नास फूट खोल असलेली, आणि त्या ठिकाणी ही बस जी आहे जात असताना चालकाचं त्यावर नियंत्रण सुटलं आणि ती बस त्या पन्नास फूट खोल असलेल्या खाणीमध्ये पडली. अंधार होता, त्यामुळे अनेकांची धावपळ झाली, मात्र त्यात अनेकांचे जीव गेलेले आहेत. दहा ते बारा लोकांचे जीव गेले होते. नंतर उशिरा उपचारादरम्यान नेत असताना आणखी दोघांचे गेले, असे चौदा जणांचा मृत्यू झाला आहे. काही लोक जखमी आहेत. जखमींना रायपूरला हलवण्यात आलेलं आहे. छत्तीसगड उपमुख्यमंत्री विजय शर्मा यांनी त्या ठिकाणी भेट देऊन चौकशीचे आदेश दिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आता अशी माहिती पुढे येत आहे की त्या बसची लाईट बरोबर काम करत नव्हती आणि त्यामुळे चालकाला व्यवस्थित दिसू शकेल नाही. आता संपूर्ण या घटनेची चौकशी होणार आहे. मात्र यात नाहक कर्मचाऱ्यांचे जीव गेलेले आहेत.
बिलकुल, धन्यवाद या माहितीसाठी महेश. आता पुढची बातमी, राज्यामध्ये तापमानात वाढ होत असतानाच काही ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावली. खानदेश आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये आज काल गुढीपाडव्याच्या दिवशी अवकाळी पावसानं दणका दिला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला जाण्याची शक्यता आहे. मुक्ताईनगर तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय.
मका, गहू, हरभरा, ज्वारी ही पिकं भुईसपाट झाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. नुकसानीचे पंचनामे करून मदत मिळण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर जामनेरमध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली आणि या अवकाळी पावसामुळे केळी, मका, गहू पिकाचं नुकसान झालंय. या नुकसानाची ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन पाहणी केली.
आज गुढीपाडव्याच्या दिवशी विजांच्या कडकडासहित पाऊस पडला. पावसामुळे रब्बीच्या हंगामाचे ऐंशी ते नव्वद टक्के नुकसान झाले आणि त्याच्यामुळे मका पण पडला. शासनाने आणि प शासनाने पंचनामे करून मदत करावी.
आणि बातमीसोबतच वेळ झाली. नमस्ते.